Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. तासगावच्या मिनी बायपासवर बाजार भरवल्याने नागरिक पुन्हा संतप्त झालेत. शिंपी गल्लीनंतर आता दाने गल्ली परिसरातील नागरिक आक्रमक झालेत. दाने गल्ली परिसरात आठवडी बाजार भरवण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी करत आता दाने गल्ली परिसरातील नागरिकांनी पालिकेचे दरवाजे ठोठावलेत. गुरुवारी शिंपी गल्ली येथील नागरिकांनी आठवडी बाजार हटवा या मागणीसाठी विक्रेत्यांना अटकाव केल्यानंतर शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी पर्यायी जागा म्हणून दाने गल्लीच्या प्रमुख रस्त्यावर बाजार भरवला. परंतु शिंपी गल्लीनंतर दाने गल्लीतील नागरिक आता आक्रमक झाले असून दाने गल्ली परिसरात आठवडी बाजार भरवण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी दाने गल्ली परिसरातील नागरिकांनी पालिकेकडे केली आहे. बघूयात दाने गल्लीतील नागरिक नेमके काय म्हणतात.
दाणे गल्ली आणि भवानी गल्ली यांच्या वतीने आम्ही नुकतंच तासगाव नगरपालिका आणि पोलीस स्टेशन तासगाव यांना नुकतंच निवेदन देऊन आलो. या निवेदनामध्ये काही प्रमुख गोष्टी अशा आहेत की हा मुख्य रोड समजला जातो आहे मोठ्या गाड्यांसाठी. या ठिकाणी सकाळी 4-5 ज्या बसेस आहेत मुलांना नेणाऱ्या आणणाऱ्या, त्या येतात जातात, त्याचनंतर संध्याकाळी सोडायला येतात. लहान मुलं प्रचंड बाहेर शिकण्यासाठी आहेत आणि त्याचप्रमाणे बाहेर ज्यावेळेला गर्दी होते बाहेरच्या रस्त्यावर, मोठ्या रस्त्यावर, त्यावेळेला या रस्त्याचा उपयोग बायपास म्हणून केला जातो. त्यामुळे या ठिकाणी बाजार नको आहे. प्रचंड अशी वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत. त्यामध्ये शेजारी काही दवाखाने आहेत, मग डॉक्टर गाडवे असतील, या ठिकाणी आर्वे असतील, त्या केटीशा असतील, त्यांचे अतिदक्षता विभाग या ठिकाणी शिंदे डॉक्टर वगैरे आहेत, जाधव डॉक्टर वगैरे आहेत. अतिदक्षता विभागामधील काही ॲम्ब्युलन्स या रस्त्याने जातात. त्यामुळं या ठिकाणी बाजार नको आहे अशी आम्हा सर्व दाणे गल्ली व भवानी गल्ली यांच्या वतीनं आमची इच्छा आहे.
बाजार झाल्यानंतर जो काही कचरा आहे त्या कचऱ्यामुळं स्थानिक रहिवाशांच्या इथल्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता आहे की ह्या रस्ता एक वाहतुकीचा आहेच आहे, परत पुढच्या ह्याच्यात वाद होण्याची पुढील काही ह्याच्यात स्थानिक लोकांशी आणि बाजार जे बसणं व्यापाऱ्यांशी त्यांचा वाद होण्याची शक्यता त्यामुळे जास्त आहे. तरी इथं बाजार बसू नये, कारण इथं प्रचंड संख्या ही गाड्यांची आहे, चारचाकी गाड्यांची प्रचंड संख्या आहे आणि त्याबरोबरच दोन चाकी साख्यांची गाड्यांची पण संख्या प्रचंड आहे. त्यामुळं लोकांना येण्यास जाण्यास किंवा लहान किंवा मोठ्या माणसांना हा त्रास जाणवणार आहे. त्यामुळे इथं बाजार बसू नये अशी.
आत्तापर्यंत शिंपे गल्लीत बाजार भरत होता, तिथल्या लोकांनी विरोध केला म्हणून तो बाजार दाणेगल्लीत हलवणे म्हणजे आगीतून उठून फुफुट्यात, म्हणजे त्यांचा त्रास आम्हाला येणे हा भाग होतो आहे. आणि प्रशासनानं जर संकुलित मोठं जर बाजारासाठी जर दालन बांधलेलं असेल, कोट्यवधी रुपये खर्च केलेले आहेत आणि एवढं असून मग बाहेर बसण्याचे कशासाठी त्यांचा हट्टास आहे हे आम्हालाही समजत नाही. आमच्या गावामधून समजा विट्याहून बेवघाट किंवा आणि कुठल्या पंढरपूर रोडनं येणारी सगळी वाहतूक मेन रोडने जे भिलवडीकडे जाते त्या बाजूला जर अडचण झाली, त्याला जर अडचण झाली तर पर्यायी मार्ग म्हणून फक्त भवानी गल्ली दाणे गल्ली हाच मार्ग उपलब्ध आहे. आणि या मार्गावर हॉस्पिटल आहेत, मुलांच्या शाळा आहेत किंवा आणि इतर बाकीचे दैनंदिन जे चालणारे इतर व्यवसायाशी संबंधित बऱ्याच गोष्टी आहेत, ह्या सगळ्याची अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु प्रशासनाने जर तुमच्यासाठी काहीतरी योग्य व्यवस्था केलेली असताना तुम्ही हा हट्टहास करावा बाजार करणे हे काही योग्य नाही आहे.
आज तासगाव शहराला बायपासची अत्यंत गरज असताना इथं तासगाव शहराला बायपास नाही आहे, पण तोच बायपास म्हणून आमच्या दाणेगल्लीचा वापर केला जातो. जे वाहनं भिलवडीहून विटाला जातात, ज्या मेन रोडनं जात नाहीत त्यावेळेला ते आमच्या गल्लीतूनच जातात. त्यामुळं आमच्या गल्लीत प्रचंड वाहतूक आहे. तसेच आपल्या इथं जी लोकं आहेत त्यांच्याकडं प्रत्येकाच्या घरी फोर व्हीलर आहे, ते आम्ही आमच्या बऱ्यापैकी सगळ्या रस्त्यावर असतात आणि बऱ्यापैकी प्रत्येकांचे टू व्हीलर पण आहेत. त्यांच्यामुळं नाही या भरपूर इथं वाहतुकीचा अडचण होते. आत्ता ॲक्च्युली आहे ह्या परिस्थितीत आम्हाला रोज वाहतुकीचा सामना करावा लागत आहे आणि जर बाजार भरला तर रोज आमच्याकडं भांडणाचीच वेळ येणार आहे. तरी प्रशासनाने जे शक्य तितक्या लवकर जे बाजाराचं हे आहे,
काल शिंपे गल्लीतला बाजार बसण्यास तिथं अटकाव केला. त्यानंतर तिथले शेतकरी किंवा व्यापाऱ्यांनी शिंपे गल्लीनंतर आज या दाणे गल्लीमध्ये बाजार भरवला. काल आम्ही आपल्याकडून समजतं की काल या ठिकाणी तो बाजार भरला, इथल्या नागरिकांना त्रास झालं असे आपल्याकडून ऐकायला मिळतंय. मग यासाठी आपण पालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे काही मागणी केली का?
आम्ही त्यांना हेच सांगितलं आहे की तुम्ही आज आम्ही
आणि आज आम्ही आज दिलेलं आहे
निवेदन.
निवेदन दिलेलं आहे, आमच्या इथं बसू नये, पण आम्ही आज निवेदन दिलं, उद्या दुसऱ्या गल्लीतले देतील, तुम्ही तिसऱ्या गल्लीत जातील, हे करण्यापेक्षा शासनानं कोट्यावधी रुपये खर्च करून जे तुम्हाला व्यापारी संकुल बांधून दिलं आहे तिथं तुम्ही बसावं, लोकांची गैरसोय टाळावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
पोलीसला.
आम्हाला त्यांच्याशी वाद नाही किंवा काय नाही, पण आमच्या इथं आम्हाला त्रास नको आहे एवढंच आमची अपेक्षा आहे.
खरं तर कालपर्यंत शिंपे गल्लीचा विषय होता, तिथल्या लोकांच्या समस्या होत्या, आज दाणे गल्लीत झाला आहे. खरं तर शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा शिंपे गल्ली असेल, दाणे गल्ली असेल किंवा इतर कुठली तर गल्ली असेल, इतका हट्ट का असावा? म्हणजे इतकं व्यापार संकुल असतानाही सुद्धा शेतकरी इथंच का मागणी करतात, असं काय ह्या 2-3 गल्ल्यामध्ये आहे?
नाही, आम्हाला हे तोच प्रश्न पडला आहे की इथंच का लोकांना जास्त बाजार भरवायची गरज आहे. ॲक्च्युली लोकांना प्रशासनानं त्यांना कट्टे बांधून दिलेले आहेत, तिथं त्यांनी बाजार भरावावा, लोकं तिथं येऊन घेतील ना, त्यांचे का हे अडचण आम्हालाच कळत नाही आहे.
आता ही परिस्थिती दूर किंवा समस्या दूर नाही झाली तर पालिका प्रशासनाला दाणे गल्लीच्या वतीने काय इशारा असेल?
100% जर प्रशासनानं आम्हाला जर मदत नाही केली तरी सोमवारपासून आम्ही इथं कोणालाही बाजारवाल्यांना बसून देणार नाही. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की रस्ता ब्लॉक करण्यात येईल.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.